वेळेचं पण बंधन आहे. वेळेमध्ये स्वर्गापेक्षा सुंदर असा, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो ह्यो कोकण, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो ह्यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. स्वर्गापेक्षा सुंदर असा. आता जे एक नवीन गाणं गाजतंय सध्या, हे रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. 50 रुपये असू दे. काय नाव तुझं? नाव काय दादा? पाटील. पाटील यांच्याकडून 50 रुपयाचं पारितोषिक आलंय. निलेशजी पाटील. नि म्हणजे निर्भीड, ले म्हणजे लेनदेन न करणारे आणि श म्हणजे शर्तीने लढणार ते निलेश. जोरदार आहे त्याच्यासाठी होणार. 50 भागला आता. नाही नाही, घेणार घेणार, टेन्शन नाही. पैशाचं नाही, तुमचं प्रेम आतापर्यंत थांबलं ते महत्वाचं आहे. हो, पैसा काय आज आहे आणि उद्या नाही, दागदागिना आज आहे आणि उद्या नाही, पण जे प्रेम आहे ते कायमपर्यंत राहणार आहे. कारण आपण येताना उघडे येतो, जाताना उघडे जाणार आहे. किती जरी रंगबिरंगी कपडे घातले ना तर सरते शेवटी जाताना सफेद कपड्यामध्ये सगळ्यांना लपेटून जायचे, हे लक्षात ठेवलं पाहिजे म्हणजे, नाही का? सफेद कपड्यामध्येच आपल्याला जायचे आहे.
नाही का? आणि हे तोरण रंग बघा, तोरणांचे रंग किती आहेत, पण आपलं रंग ज्या रंगाने उधळून निघालं तो म्हणजे एकच पंढरीचा पांडुरंग आहे. म्हणजे पंढरीचा पांडुरंग आहे. हे छोट्या छोट्या गोष्टी जरी लक्षात घेतल्या तरी बघा, पहिल्या काळी म्हणायचं की पाऊस जास्त लागलो की बेडकाचं लग्न लाव खावा म्हणायचे, होय की नाही? पाऊस जास्त लागलो की बेडकाचं लग्न लाव खावा म्हणायचं. आता बेडकाचं घटस्फोट करूची वेळ येईल तरी पाऊस जायत नाही. मे महिन्याच्या 8 तारखेत चालू झालेलो आहे, त्याच्या तोंडात शिरा पडली ती. अहो 7 वाजता असलो पाऊस कोसळलो, भांडूप स्टेशनला पाणी भरला. मागा वाटलं आता काय कार्यक्रम, यांना फोन केलं, म्हटलं खंय पोचला? हे म्हणतं गांधीनगरला. म्हटलं बघा पुढे योग रस्तो आहे का नाही तर जावं म्हटलं मागं, कारण पावसाच असं कोसळलो. पण निसर्गाच्या पुढे आपण जाऊच शकत नाही हो. पण परशुरामाने एका मानामध्ये त्या समुद्राला रोखून धरलं होतं आणि सांगितलं ह्याच्या पुढे यायचं नाही. ही ताकद त्यांच्यामध्ये होती. हजार हजार वर्ष तपश्चर्या करायचे पहिले राक्षस वगैरे आणि देवांना प्रसन्न करून घेत होते. आणि आम्ही एक दिवस उपवास केला, सकाळी अर्धा डझन केळी, दुपारी पाव किलो वेफर, 5 वाजता साबुदाण्याचे वडे, आणि घराकडे येणार बायको म्हणा नाही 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 माका झेपत नाही. अरे रोजच्यापेक्षा जास्त खाल्लं. आणि देवाजवळ जाणार आणि देवा म्हणा देवा मागा पाव, तो पाव आणि वडच घेऊन बसलेलो असता देव ना, नाही का? हे बंद झालं पाहिजे. देवाने सांगितलं नाही माझ्यासमोर बसून राहा म्हणून. त्या देवांची सेवा करण्यापेक्षा आपल्या आई वडिलांची सेवा करा, 100% देव तुम्हाला पावेल, नाही का? पण आपण नेमकं उलट करणार, आपल्या आई वडिलांकडे दुर्लक्ष करतो आणि नको त्या बाबांच्या नादी लागतो. हे कुठेतरी बंद झालं पाहिजे. बुवानी सांगितलं राजकारणाचं खरोखर 100% आहे. राजकारण आपलं नाही आहे, आपल्याकडून फक्त उपयोग करून घेतला जातो, बाकी काही होत नाही. जेव्हा तुमची कामं निघतात ना तेव्हा 5-5 हजार रुपये एका एका कामाला द्यावे लागतात, नाही का? आणि आपण वडापावर विकले जातो. इकडे पण लक्ष दिलं पाहिजे. म्हणून म्हणतो बघा, हे रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते आणि पाणी घेऊन येते. पुढे लक्षात घ्या. धन्यवाद.
शॉर्टकटमध्ये. युवा प्रतिष्ठा गोविंदा पथक याच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतो. गोविंदा पथकाचं नाव आलं. खरोखरच यावर्षी जय जवान गोविंदा पथकाने 10 थर 3 वेळा लावले, विश्वविक्रम केला. कोकण नगर गोविंदा पथकाने 10 थर 1 वेळा लावले. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊन देऊ. हे सगळे आपलं कोकणचं वैभव आहे. आणि खरोखरच कोकण कशामध्ये कमी नाही बघा. 10वीमध्ये आपली मुलं टॉपर, 12वीमध्ये मुलं टॉपर, पण तीच टॉपर मुलं मुंबईला येऊन करतात काय? कोणाक विचारला, पोरगो काय काम करतात? हाऊस किपिंगमध्ये, हाऊस किपिंगमध्ये. पगार किती? 10,000. आणि काय करता? काचा पुसता. हे डाग बघ, डाग बघ, डाग बघ, डाग बघ. ही परिस्थिती आहे. अहो, व्यवसाय करा. बुवानी चांगलं सांगितलं, मुंबई गावच्या मुलांना कोण मुलगी देत नाही. पण आज मी या स्टेजवरून, या हरिनामाच्या गादीवरून एकच सांगेन, खरोखर गावच्या मुलांना मुली दिलात तर 100% तुमच्या मुलीचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. मुंबईची मुलं आमच्या दिव्यामध्ये राहतात भाड्याने आणि काय काय परिस्थिती बिकट आहे. आणि जावया तर तो काय करता, लग्न ठरला नाही ठरला की काय सांगणार? मुंबईत जावेला रूम आहे तुमची? सासरो विचारणार. हो, एक विरारला आहे, एक मालाडला आहे, एक डोंबिवलीक आहे आणि एक घाटकोपरला आहे. आता चार सांगितल्यानंतर सासरो कशा पुरता बोलताय? सासरो म्हणता चार सांगितल्यानंतर म्हणजे एक तरी असणार. चला लग्न लावून द्या. लग्न लावून दिला. अहो जावई बापू, मुंबईत कधी जाणार? नाही म्हणतात ना, अमेरिकेत पाऊस पडलोय ना, भात पेरूनच जातोय. भात पेरला. परत सासरो इलो 15 दिवसांनी, म्हणता, जावई बापू, मुंबईत कधी जाणार? नाही म्हणता, आता पप्पांनी सांगितलेले, बाबांनी, उकळ घालूनच जा. केला उकळी सुरुवात. झालं, 15 दिवसांनी परत सासरे येले, म्हणतात, जावई बापू, मुंबईत कधी जाणार? नाही, पप्पा म्हणतात, पाऊस पडूक लागलोय, तू लावणी करूनच जा. केला लावणी सुरुवात. परत 15 दिवसात गेलो मुंबई आणि गणपती इले. गणपती इले, आता त्याका परत गावात जाऊचा होता, म्हणून शेठ जवळ विनंती केला, शेठ, शेठ, मेरे को गाँव जाने का है. बोलता, काय को? म्हणता, मेरा नया नया शादी हो गया, मेरे को ओवासने का है, वौसा. शेठ बोलतो, उसके लिए गांव में जाने की क्या जरूरत है? उसके लिए गांव में जाने की क्या जरूरत है? इधर ही ओवसो ना. तो शेठला सांगता, शेठ, मैं इधर ही ओवासता था, इधर ही ओवासता था, लेकिन मेरा सुपड़ा गाँव में है. असं करून तो मग गावात जाता, तो परत येतच नाही. ही परिस्थिती आहे. पण गावचं जो आहे ना, आजच्या घडीला गावची मुलं 20-20, 25-25 हजार रुपये कमवत आहेत, बागायतदार आहे. खरोखर गावच्या मुलं पोरांना मुलगी देऊ हवी. मी तर माझी पोरगी जास्त ऐकली ना व्यवस्थित, काय सांगता येत नाही ऐकली म्हणून. ऐकली तर 100% गावचोच एखादं बागायतदार बघून लग्न करून देणार 100%. तुम्ही पण तसंच करा, आता बसू नका. तुमका काय वाटलं, आता बसलो तुम्ही घाबरेल की काय? गाणं घेतले 500 इले, आता गाणं घ्या त्यांच्यावरनं, त्यांचे हत इकडे सगळे.
पवार पवार एकच वार सगळे गार, कारण नाव आहे संजय पवार. असो, गजरा सुरुवात करताय, थोडक्यात गजर या ठिकाणी सादर करताय. हा एकच सांगायचं राहिलं, बुवाने मगाशी सांगितलं की या राजकारणामध्ये एकच राजकारणी असा होऊन गेला ते खरोखर सच्चा होता, ते म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. कारण या महाराष्ट्रामध्ये दोनच वाघ होऊन गेले, एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. खरोखरच आज पक्ष कोणताही असून दे, पण प्रत्येकाच्या हृदयामध्ये त्यांनी राज्य केलं आहे आणि ते कायम अबाधित राहणार. आजकालच्या नेत्यांनी किती पण पक्ष बदलून दे, पण ते आपल्याला त्या तेवढी जास्त किंमत राहत नाही प्रत्येकाला. म्हणून म्हणतोय बघा, हरिनामाचा बाजार भरला, भजन शोधून सापडत नाही. हरिनामाचा बाजार भरला, भजन शोधून सापडत नाही. अभंग गवळण आणि कवाली भारुडाचा पत्ताच नाही. हरिनामाचा बाजार भरला, भजन शोधून सापडत नाही. हे अभंग गवळण आणि कवाली भारुडाचा, हे अभंग गवळण आणि कवाली भारुडाचा पत्ताच नाही. कदम पांचाळ पाटील खोपकर परंपरा ही विसरून जा. हो, कदम पांचाळ पाटील खोपकर यांनी भजनाचा पाया रचला या पंचरत्नांनी, त्याच्यावरती आपल्याला कळस चढवायचं आहे नाही का. अतिशय एक रत्न या भांडूप नगरीमध्ये काशीराम परब बुवा, त्यांचा हात धरायची कोणाची हिंमत नव्हती, बसल्या जागेवरती गजर लिहायची नाही का. बुवाने मग एक गाणं घेतलं अतिशय सुंदर की महाराष्ट्रामध्ये त्याने एक अभंग म्हटला होता बघा. भुंकणारे भुंकू दे, नको त्याचा संग, भुंकणारे भुंकू दे, नको त्याचा संग, आम्ही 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 गाऊ पांडुरंग. भुंकणारे भुंकू दे, नको जास्त संग, मुंगणारे उंगू दे, नको जास्त संग. तू सुख करता, तू सुखकर्ता बोला. बापा मोरया गजानना, गजानना, गजानना. पंढरीच्या वाळवंटात खेळ क्रिकेटचा मांडीला. संतांच्या विरुद्ध पंडितांचा सामना ठरला. संतांच्या विरुद्ध पंडितांचा सामना ठरला. कदम बुवा. एक दोन तीन धरून घेशीन हाता गावलो तर तू हो बेची हाय. आ तुझ्या पोरा कसो देशील यशोदे, घरा सामने दांड्यान भीतीन, दांड्यान भीतीन, घरा सामने दांड्यान भीतीन. म्हणून म्हणतोय बघा, कदम पांचाळ पाटील खोपकर परंपरा ही विसरून जात. पंचरत्नांनी रचिला पाया कळसा आपण चढवायचा. पंचरत्नांनी रचिला पाया कळसा आपण चढवायचा. अभंग गवळण आणि कवाली भारुडाचा पचपचला. कलियुगाचा जमाना आला, पोरगा बापाला म्हणतोय द्या. आईचा दैवत नाही, तिचीच होऊन बसली अम्मा. नवरा बायकोच्या नात्यामधला, नवरा बायकोच्या नात्यामधला फरक यांना कळत नाही. नवरा बायकोच्या नात्यामधला फरक यांना कळत नाही. अभंग गवळण आणि कवायती भारुडाचा पत्ताच नाही. छत्रपतींचे राज्य माझ्या जिजाऊची पुण्याई. कैलासवासी पांडुरंग आमरे यांच्या स्मरणार्थ एक 501 रुपयाचं पारितोषिक त्यांच्या नातेवाईकांकडून आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. कैलासवासी पांडुरंग आमरे यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो ही परमेश्वराचरणी प्रार्थना करतोय. तसेच सन्मान्य भजन रसिक विजयजी पाटील यांच्याकडून आमचे पखवाजवादक रूपक कामतेकर यांच्यासाठी 51 रुपयाचं पारितोषिक आले, मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. हो, छत्रपतींचे राज्य जिजाऊची पुण्याई आहे. म्हणून एकच सांगेन बघा, छत्रपती जर घडायचा असेल तर आपल्या घरामध्ये जिजामाता घडली पाहिजे. कारण ज्यावेळी जिजामातेला डोहाळे लागले होते, तेव्हा कसले डोहाळे लागले होते? दांडपट्टा खेळण्याचे, तलवारबाजी करण्याचे, घोडेसवारी करण्याचे डोहाळे लागले होते, नाही का? म्हणून छत्रपती शिवाजी महाराज घडले. नाही तर आमच्या बायकांका डोहाळे लागतात कसले? आवळो, चिंचा, मॅगी, नूडल, कसले छत्रपती घडणार, नाही का? म्हणून मगाशी सांगितलं, संस्कार आपल्या घरातून निर्माण केले जातात, नाही का? आई वडील जसे संस्कार घडवणार तसे मुलं घडवतात, नाही का? म्हणून छत्रपती शिवराय घडण्या अगोदर आपल्या घरामध्ये जिजामाता घडली पाहिजे. आमची जिजामाता संध्याकाळी 7 वाजले की झी टीव्हीच्या समोर असतात. 7च्या नंतर रिमोट घेऊची कोणाची हिंमत नाही, नाही का? म्हणून म्हणतोय बघा, आमच्या शेलटकर माऊलीसाठी एक गाणं घेतो, गजानन सांगतात. खरोखर शेलटकर माऊली असे की त्यांनी बऱ्याच जणांना स्टेज दिलाय, पण स्वतः मागे राहिले. असा एकमेव खंदा नेता या भजन पंढरीत. एक जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. त्यांना विनंती करेन, या खुर्चीवरती येऊन बसा. मी बघितलं, त्यांना खुर्चीचा हव्यास नाही आहे, पण पाठीमागे राहून एखाद्याला सपोर्ट करणं हे खरोखरच. धन्यवाद शेलटकर माऊली. मी पुढे लोक भांडूपमध्ये येईन की नाही मला माहीत नाही, पण तुमच्यामुळे या भांडूप नगरीमध्ये आलो. तुमचे लाख लाख आभार मानतोय. असे दयालोभ राहून दे आणि अशाच बाऱ्या घडत जाऊन दे. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवा.